यो हात असा फिरल ना तर मग कसं होईल?
मागत असेल.
फिरव हात.
हाणामारीच राहिली बाबा हे एक गोष्टीसाठी. गोळ्या कुठे रे?
मी काय ते गोळी खा.
हे इकडे ना.
अरे बापरे, कसं काय हो का?
हा.
हो, कसं काय?
कस काय झालं तरी काय करता त्याला?
अरे ही गोष्ट यांना सांगून काय करायचं?
नाही नाही, त्यांना कोणाला माहीत बी नाही होऊन द्यायला पाहिजे.
हं, ती गोष्ट फक्त आपल्यात राहिली पाहिजे, मला असं वाटतं.
हं.
दोघांमध्ये गोष्ट राहिली पाहिजे.
कोणालाच नाही.
ही गोष्ट कोणाला सांगून कसं सगळीकडे
कुठं गल्लीत बी कोणाला माहीत नाही पाहिजे.
काय झालं?
गोष्ट पांगण ही यांना माहीत माहीत म्हणजे कसं माहिती गोष्ट दुसऱ्या एकाला सांगितली का सगळं तुम्ही मला सांगितली, बरं केलं गोष्ट.
हां हां.
पण कसं माहिती ही गोष्ट पांगली पाहिजे नाही, म्हणजे कुठं पांगली नाही पाहिजे गोष्ट ही.
काय झालं पप्पा?
जेव्हा पाहिजे पांगन तेव्हा पांगणच ना.
हं.
काय झालं?
त्याला सांगितलं मी, तूच विचार ना त्याला.
हं.
काय झालं सांगा ना.
आधीच काय झालं काय झालं काय झालं? हां, ती गोष्ट होते त्या पहिले काय तर ते गोष्टीला टाईम आहे अजून.
काय झालं?
जेव्हा टाईम येईल तेव्हा सांगा ना तुम्हाला मी काय गोष्टी.
टाइम कसला टाइम पाहिजे सांगा ना काय झालं?
हं. जेव्हा टाईम येईल तेव्हा सांगा ना गोष्टी काय आहेत.
मग कोणाला
टाइमवर काय? टाइम ते काय असतो?
हं.
माहीत पडत आपल्या तोंडून कशाला माहीत पडायचं हो ते
बरं बरं, तुम्हाला माहीत पडेल गोष्टी
पण
पडा सगळ्याला
सगळीकडे.
आम्हाला तर सांगा, आम्ही काय बाहेर सांगायला चाललो का?
काय तेव्हा. मग
आम्हाला सांग, मला सांगा ना तुम्ही, कोणाला नका सांगू, शिवानीला नका सांगू, मला तर सांगा.
अ
म्हणजे मला कसं, मी काय बाहेरची आहे का?
अरे पण जेव्हा टाईम येईल तेव्हा सांगा ना.
मला सांगा ना, मला सांगायला पाहिजे.
मला त्यांनी त्यांनी मला सांगू तर दे, मग तुला सांगेन ना. मला आधी विचारू तर दे त्यांना काय झालं तर.
मी सांगितलं त्याला, मग त्याच्याकडून ऐका की तुम्ही.
तो कुठं सांगतोय आम्हाला काय झालं तर?
मग
झालं काय नेमकं?
काय झालं?
कळन तुम्हाला माहीत पडेल कसं आहे म्हणजे नंतर तु तुझ्या तिकडे घरी
सांगा ना.
कसं आहे, तुम्हाला जर सांगितलं
माहीत पडेल, घरी माहीत पडेल, सगळीकडे गोष्टी होत्या ना, तेव्हा तुम्हाला ऑटोमॅटिक तुमच्या बी कानावर येते आणि तुम्हाला माहीत पडेल.
पण घरी माहित असतो आता सांगा ना, आता सांगितलं आणि काय झालं?
मग हं.
पण झालं काय ते तर सांगा.
तुम्हाला तुम्ही तुम्हाला सांगितलं तुम्ही गपचूप असणार का?
तुम्हाला माहीत पडेल.
तर गावात करताना
मग ही सगळीकडे सांग.
काहीतरी काहीतरी सिरियस झालं असतंय त्यामुळे तुम्ही सांग.
मग तुम्ही बा गपचूप बसत नाहीत, लगेच इकडं खबर तिकडं, तिकडं खबर तिकडं,
काय झालं सांगा
मग
जेव्हा माहिती तेव्हा होईल.
पप्पा, आम्ही काय बाहेर सांगायला चाललोत का बरं?
हं.
सांगा ना.
होईल ना मग.
हं.
दिवेश बाप्पा सांगा ना खरं काय तर. उगाच काय सकाळी सकाळी लावलं तुम्ही?
सकाळ सकाळी काय जे झालं ते झालं, त्याला काय होय.
मग माणूस मस्त जेवण बिवण करून बसले तर तुमचं काय चालू झालं?
काय झालं सांगा ना मग. असं दातात तोंड घालून काय बसलात? दा- दातात ते हात घालून,
<laughs> दातात तोंड घालून कशी बोल तोंडाला कशी बोल.
थोडा
तोंडात हात घालून असं.
ते हसी माझ्या बाजूला राहू द्या, पहिले सांगा काय झालं ते. तुम्ही दोघं
सांगा ना मला.
जाऊ द्या.
तुला काय तुम्हाला सांगायचं?
तुम्ही त्याच्या कानात काय सांगितलं ते सांगा ना आधी.
हा
हं?
अरे सांगितलं मी त्याला, तुम्ही त्याच्याकडूनच ऐका की.
त्याच्या कानात काय सांगितलं ते मला सांगा ना तुम्ही.
झालं
तो सांगणार आहे का?
मग तुम्ही तुम्हाला सांगितलं तुम्ही गपचूप बसणार आहे का?
काय सांगा लवकर.
सांगेन तुम्हाला जेव्हा सांगायचं तेव्हा.
कमून डोक्याला ताण देता, सांगा ना काय झालंय ते.
ते सांगेन जेव्हा जेव्हा सांगेन.
ग
तुम्हाला
आता तुम्ही ताण घेऊ नका कशाचा, कसं आहे?
ताण नाही, आम्हाला ताण येणारच ना तुम्ही असं खुसूर फुसूर केल्यावर.
हं. ताण घेऊ नका. आमच्या दोघांची गोष्ट आम्ही आमची कधी आता बघू काय काय नाही. तो तुम्हाला जेव्हा माहीत पडेल,
जेव्हा टाईम येईल तेव्हा सांगू.
दोघांची गोष्ट म्हणजे काय?
जेव्हा सगळीकडे माहीत पडेल तेव्हा तुम्हाला माहीत पडेल गोष्टी काय
सगळीकडे काय माहित पडणार नाही, आम्हाला माहित पाहिजे.
टाइम कसला टाइम कसला असतो? टाइम बिम काही नसतं.
हं.
सांगा लवकर काय झालं.
असतं काहीतरी गोष्टी ज्या सांगायच्या नसत्या त्या.
उगाच ताण नका देऊ डोक्याला.
अरे पण नंतर सांगा ना तुम्हाला जेव्हा सांगायचं.
नंतर कसं, आता सांग ना.
नंतर आणि अंतर नाही कळत आम्हाला, लगेच सांगा.
आता काय ऐकायचं तुम्हाला? आता काय करणार तुम्ही ऐकून?
ऐकू दे ना आम्हाला बी, आम्हाला बी वाटत ना काय झालंय तुमचं नेमकं, काय मॅटर सिरियस आहे. तू भांडणं केले का बाहेर काही?
अरे पण तुला मग भांडणाचा विषय नाही तिथं बाहेर काही, पण त्या गोष्टी मी सांगू काय तुम्हाला?
मग झालं काय? तू का ते आले बाहेरून आणि तुझ्या कानात सांगितलं, काय सांगितलं त्यांनी तुला?
मग काही सांगितलं असेल काहीतरी इम्पॉर्टंट गोष्ट आहे काहीतरी सांगितलं.
काय झालं मला सांगा, जाऊ द्या. काय
मग काहीच झालं सांगितलं नाही तर.
काहीतरी झालंय, झालंय.
अरे नाही झालं म्हणतो तर पुढं काय झालंय? काही नाही झालं. त्यांना सांगून काय उपयोग आहे बाप्पा? काय त्यांना सांगून काय कळणाऱ्या गोष्टी आहे?
मग बाहेरून माहीत पडण्याआधी तू घरातल्या गोष्ट घरातल्यांना आधी सांगितलं तर ती चांगली गोष्ट नाही का?
मग काय सांगायचं घरातलं?
नेमकं झालंय काय, बाहेर काय झालं असलं तर घरात सांगायचं ना.
कशाला?
मग
बाहेरच्या लोकांना सांगायचं का?
अरे मग सांगा ना, मी आताच नाही सांगणार, सांगा ना गोष्टी.
बाहेरचे लोक तुझी काय मदत करणार आहेत?
उगाच ते काम काय नाही पुढं काय भनभन लावतात तुम्ही लोक.
बाहेरचे लोक तुझी काय मदत करणार? तू घरात सांग ना
भनभनचा काय विषय
मग
आम्हाला.
सांगा लवकर काय झालं.
हं? पण गरजच नाही ना त्या गोष्टीची.
कोणाची काही भांडणं असली तर मला सांग, मी जाते तिथं.
मग मग काहीच गरज नाही ना. सांगन मी,
कधी सांगन
सांगन मी, सांगन तेव्हा सांगन तेव्हा.
तुम्ही काय हो, तुम्ही सांगा ना.
मी सांगितलं त्याला, तुम्ही ऐकत मग
सांगायचा नाही विषय, लवकर सांगा झालं काय.
हम्म.
जेवण नाही करायचं काही नाही, आधी बाहेरून आले आणि सीधा सांगा लागले.
सांगा लवकर. काय सांगा लागलं?
काय सांगा लागले तेच समजा नाही.
हं. सांगा लागलं काहीतरी, काहीतरी इम्पॉर्टंट
पण पहिली
सांगितलं त्याला.
सांगितलं मला गोष्ट.
गोष्ट, काही बी गोष्ट झाली समजा दवाखान्याचा असू कशाचा असू, पहिले घरातल्या माणसाला तुम्ही सांगा
मग
सांगा ना मग
ना.
सांगा ना, जेव्हा टाइम येईल तेव्हा
खुद माहीत पडेल ना.
खुद कधी माहीत पडल?
सांगेन ना.
आता सांगा ना
हम्म.
टाईम आल्यावर माहीत पडेल.
टायमिंगचं त्याचं काय.
कानात सांगितल्याने थोडी माहीत पडल.
माहीत पडतं, टाईम आल्यावर माहीत पडेल.
जेव्हा तुम्हाला माहित पडेल ना,
कानात सांगितलेली मनामध्ये बसत्या गोष्टी.
आता तुला सांगितलं,
सगळीकडे येईन ती गोष्ट अशी की ती सगळीकडे तुम्हाला मोबाईल मध्ये ह्यांना बाबा रील्स वरती गोष्टी माहित पडेल.
तुम्ही जर असं कानात सांगता तर ती गोष्ट मनात बसल ना.
अरे तू आज तुला सांगितलं तर दुसऱ्या गावात करशील, तिला सांगितलं तर ती तिच्या बाहेर सांगा सगळ्याकडे.
आम्ही काय गावात करायला काय हे काय नाही.
मग त्याच्याशिवाय कसं आहे, गपचूप राहते ना.
आज पांगण्यापेक्षा ती उद्या तुम्हाला न्यूज मध्ये बघायला भेटेल, सगळीकडे
मग मग
म्हणजे न्यूज मध्ये मधून आम्हाला घरातल्या गोष्टी आम्हाला न्यूज मध्ये म्हणजे जेलमध्ये जायचे का?
बघायला भेटेल ती. नाही, न्यूज मध्येच माझ्या तुम्हाला गोष्टी पांगल्या सगळ्या बाहेर नंतर बघायला भेटत्या.
मग नेमकं झालं काय? नाही तर झालं काय?
ते आता तुम्हाला सांगून उपयोग नाही, तुम्हाला सांगून करायचं काय आता?
न्यूज मध्ये बघून करायचं काय आम्हाला?
हं?
म्हणजे इथं बसून आम्ही टीव्ही बघायची?
हं. नाही तुला सांगा काम नाही, तुला सांगायचं काम काही करायचं काय?
सांगा लवकर काय.
मग सांगा लवकर काय?
कम ताण देतात डोक्याला पप्पा, काय बरं कम डोक्याला ताण देतात बिनकामाचं.
गच्च बस बाबा, याला काय बाजूला बस बंद करायला लागली मग. मग
सांगाल काय झालंय
तर पप्पा बी सामील झालेत ना त्याच्यात, बाहेर काय झाले काय माहिती, आले तर त्याच्या कानात सांगितले.
सांगितलं ना मी त्याला. तुम्ही सांगणार नाहीत ना, सर गावात सांगता म्हणून तुम्हाला नाही सांगितलं, त्याला सांगितलं.
साऱ्या गावात कशाला सांगेन? घरातली गोष्ट कोणी बाहेर सांगतं का?
मग ती लगेच तिच्या पप्पाला फोन लावून सांगून देईन.
तुम्हीच गोष्ट
हा हे बरोबर.
मग
ती ती लगेच तिच्या घरी
पप्पापर्यंत जाऊस तर काय गोष्ट आहे?
ती तिच्या पप्पाला फोन आता फोन येईन की मग पप्पा असं असं झालं.
आताच फोन लावून सांगून नंतर हा ते सांगून उपयोग नाही ना, त्या
हां,
मला सांग नाही सांगत आहे ना मी,
गोष्टी सांगून उपयोग नाही.
तिच्या पप्पाचा काय संबंध आहे? तिच्या पप्पाला काय काय आलं सांगितलं?
सगळ्या सांगन ना ती, सगळ्या सांगन,
कशाला सांगन? तू सांग ना पप्पाला
मी नाही सांगत.
तुम्ही सगळ्या गावाला सांगून द्या, तुम्हाला सांगून काही उपयोग नाही.
सगळ्या सांगन.
तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी कधी लपायत
नेमकं झालंय काय
बोलूच नका, जा कुठे जायचं ते जा, सांगा बाहेरच्या लोकांना,
अरे मग पण नाही सांगायचं ना, तू एवढं का तापा लागली? काही कळलं नाही काही व्हायना
आता सांग.
जा तिकडे जा, कुठे जायचं ते सांगा, जा बाहेरच्या
मग. मग
तू इकडे मला कुठे धक्का मारतो?
लोक बाहेर सांगा, सांगा ना बाहेर.
मला कशाला वडावडी करायली तिकडे जाय मग चल.
तू सांगतो का नाही दीपक?
मग नाही, मी सांगन आताच मी सांगणार, पण मी सांगन जेव्हा टाइम येईल तेव्हा ती गोष्ट सांगन तुम्हाला, तेव्हा तुम्हाला माहीत पडेल ना, तर तेव्हा तुम्ही ती गोष्ट समजून घ्यायची की अशी गोष्ट झालेली आहे.
मी मारीन बरं का तुला, तुला मारीन बरं का मी. आता तुम्ही सांगता का नाही?
एवढं तुम्हाला गरम व्हायची गरज नाही.
सांगितलं ना मी त्याला. त्याला सांगितलं ना.
त्यांनी मला सांगितलं एक काम करा, यांना सांगून यांच्या डोकं लावून उपयोग नाही, आपण आपलं दुकानात जाऊ, पप्पा यांना बसून द्या घरात, माहिती आहे
हा, जा जा.
दुकानात का जाता? मी बी येईन
कसं माहिती
हां.
दुकानात, मी बी येईन.
मग <laughs> कशाला येशील, कशाला येशील दुकानात, मग कशाला येशील?
मी रोज दुकानात येते, मी रोज असते दुकानात.
मग अरे पण एवढी इम्पॉर्टंट गोष्ट आहे ते आम्हाला माहिती आहे.
तू नव्हता तेव्हा होते. इम्पॉर्टंट काय?
मग ते आम्ही लपून आम्ही गोष्ट लपून ठेवली ती गोष्ट, पण ती पांगवायची नाही आम्हाला गोष्ट ती.
आमच्यापेक्षा इम्पॉर्टंट काय? शिवाय तुला सांगितलं,
त्यांना बाहेरच्या लोकांना सांगायचंय, आपण कोण आहेत?
हम्म, आम्हाला गोष्ट पांगवायची नाहीये, आम्हाला गोष्ट पांगवायची नाही, ती गोष्ट
आपल्याला कशाला सांगते ते?
आम्ही काल एवढा चांगला कार्यक्रम केला,
सगळ्याला माहीत पडन. तुझ्या
सांगू नका मला, जा
तुला काय सांगायचं ना?
भावाला, तिकडे सगळे पूर्ण फॅमिली इकडे तिकडे सगळीकडे गोष्ट माहीत पडन.
तिकडे. मग आता सांगाल काय झालं तुम्हाला?
मामाला, मदन मामाला, सगळ्यांना गोष्टी माहीत पडणार ह्या.
आता सांगाल काय प्रॉब्लेम आहे पण?
मदत आम्हाला तिकडे माहित पडूस तर इथं आम्हाला तू सांग ना.
हम्म. तर तसंच गोष्टी असतात, माहीत पडतात ऑटोमॅटिक, पाय सगळ्या गोष्टी माहीत पडणार. मग तेव्हा तुम्हाला समजेल गोष्टी कशा असतात कशा नाही.
हा,
बघा कसं आहे, तुम्हाला चांगल्या गोष्टी जमत नाहीत, त्यामुळे कसं आहे
मलाच बाहेर जावं लागेल. लय डोक्याला ताण देते तुम्ही दोघं माणस, दोन माणसं लय बेकार. सांगता कसं?
बघा तुम्हाला कसं जमतंय कसं नाही.
दीपक तू जास्त शानपणा करायला लागला का काय?
जास्त शहाणपणाचा विषय नाही आहे, पण मी जेव्हा तुम्हाला टाईम येईल तेव्हा असं गोष्ट कळेल. मला माचीस पाहिजे, मला देवपूजा करायची, मला देवपूजा करायची.
कशाचा टायमिंग सांग ना.
हम्म.
काय सांगतो कसं?
देवपूजा नंतर करा, पहिले सांगा काय झालं.
काय सांगायचं तुम्हाला, काय पाहिजे तुम्हाला, कोण रिकाम भटकारायला? मी तुम्हाला जेव्हा सा- तुम्हाला सांगितलं पप्पाने मला काय सांगितलं ना, तर मी तुम्हाला टाईम आल्यानंतर मी तुम्हाला गोष्ट सांगेन काय गोष्टी तुला
तुला पप्पानी कानात काय सांगितलं ते सांग मला. सगळ्या पाहुण्या रावळ्याला माहीत पडूस तर आम्हाला मग
आपापच माहित पडेल ना.
मग पाहुण्याला नाही, सगळ्या गोष्टी सगळ्या पांगल्या ना, जेव्हा तुम्हाला पांगण पाहुण्याला सगळ्या गोष्टी माहीत पडते ना, तेव्हा ती गोष्ट तुमच्यापर्यंत येईल, तेव्हा तुम्हाला ऑटोमॅटिकली माहीत पडत.
घरात माहित नाही का?
आम्ही कशाला इथं इथं सांगू तुम्हाला, बरोबर नाही? इम्पॉर्टंट गोष्ट आहे बाबा, कशाला सांगायचं कोणाला काय? मग ती गोष्ट आम्ही लीक कशाला करायची?
म्हणजे ती बी तर घरातली मा एक मेंबर आहे ना.
आमच्या दोघांमधली गोष्ट लीक काय करायची?
म्हणजे आम्ही इम्पॉर्टंट नाही त्या गोष्टीपेक्षा?
मग ती गोष्ट जरा खतरनाक गोष्ट आहे, जरा लई म्हणजे काय म्हणतात त्या गोष्टीला महत्व आहे.
काय पप्पा हे असं
त्याला सांगितलं मी.
काय सांगितलं?
नाही पण घरातल्या मा- माणसाला माहीत होण्या आधी बाहेरच्या लोकांना माहीत पडन, त्यांच्या कानाने आम्हाला माहीत पडन तर आम्हाला लय बरं वाटेल का?
बरं वाटेल का म्हणजे?
म्हणजे
मग ह्यांना आता सांगितलं पप्पा हे सगळीकडे करते ना गोष्टी, मग सगळीकडे तिकडे खालच्या इकडे गल्लीला जाते, तिकडे गल्लीला जाते, ह्या एरिया जाते, त्या एरिया
लगेच लगेच सांग, लगेच सांग.
मग ते लोक काय करणार?
जाते.
बाहेरचे लोक काय करणार आहेत?
मग काय करणार म्हणजे
घरातल्या प्रॉब्लेमला बाहेरचे लोक काय करणार?
बाहेरचे लोक काय करणार म्हणजे घरातला प्रॉब्लेम नाही, मग घरातल्यांचा प्रॉब्लेम
मग बाहेरच्याचा काय संबंध आहे घरातल्या विषयी?
पण तुम्ही गपचूप असणार आहेत का?
आम्ही गपचूप नाही बसणार ना.
कशाला गपचूप बसणार आहे?
तुमची तोंड गपचूप बसत नाही.
तर घरातले बाहेरचे लोक काय
अरे
आम्ही नाही
करणार?
वा, एका एका पंधरा मिनिटात सगळ्या गावात खबर
सांगत कोणाला.
मग सगळ्या गावामध्ये तुम्ही ढिंडोरा पिटला, चलो चलो चलो, मग काय उपयोग आहे ते सांगून तुम्हाला?
सगळे. हा.
आमच्या ती गोष्ट आम्ही ठरवलं ती गोष्ट, आता बघू आता काय पुढचं. त्यामुळे तुम्ही काही ताण घेऊ नका.
तुम्ही दोघं बी निघा मग घराच्या बाहेर.
हम्म, आम्ही दोघं घराच्या बाहेर निघालो कसं
मग बरोबर आहे. तुम्हाला जर प्रत्येक बाहेर काय झालंय ही गोष्ट जर घरातल्या बायांना सांगायची नसेल तर काय फायदा आहे?
सांगा लवकर काय झालंय लवकर.
कशाला घरातल्या बायांना सांगायचं?
मग
यांना सांगून करायचं का बाबा मला कळत नाही.
आतापर्यंत पण आतापर्यंत असं झालंच नाही ना की काही अं, काही झालंय आणि आपल्याला सांगितलं नाही.
हम्म. काय सांगायचं बरं?
हे तर मला सांगत नाही, काहून असं करते हो तुम्ही? सांगा ना.
हम्म.
सांगितलं ना.
काय त्याला
चला पप्पा दुकानावर जाऊ आपण.
तुम्ही गावात मला
काय सांगितलं मला सांगा ना तुम्ही.
पप्पा दुकानावर जाऊ, आपलं काम आहे दुकानात. यांच्या नाद लागून काही भरोसा नाही, आपण आपलं काम बघू.
हा बरोबर आहे, बाहेर सांगायचं असेल त्यांना.
कसं आहे मग तिकडे बाहेर जाऊ आपण, आपली चर्चा तिकडे मांडू बाकी.
जाऊ का दुकानात?
हम्म, जा बाहेर.
हम्म.
नाही, माहीत झाल्याशिवाय मी जाऊ देणार नाही. सगळं काम बंद,
नाही जाऊ तुम्ही, जाऊ दे दुकानात ते नंतर मग.
दुकानात जाऊ.
सगळं काम बंद.
नाही.
नाही, आधी सांगा तुम्ही त्याच्या कानात काय सांगितलं. तो मला नाही सांगणार, तुम्ही तर सांगता का?
काही नाही सांगितलं, आता मला जायचं आहे, त्यामुळे कसं आहे, तुम्ही मला टाइम वेस्ट करू नका. तिकडे हात नाही लावायचं मला.
मला ना
दोन टच, दोन टच.
मला पहिले सांग, पहिले तू काय झालं, पप्पाने काय सांगितलं सांग मला.
काही नाही सांगायचं, काय सांगायचं? सांगितलं त्यांनी मला सांगितलं, मी त्यांना सांगितलं, संपलं विषय.
लय मारीन बरं का मी तुला.
ती जेव्हा सांगत तेव्हा ती गोष्ट सांगा ना तुम्हाला.
बाहेर काय काही कांड केले मग हळूच येऊन पप्पाच्या कानात काय सांगितलं?
मग काय खाण नाही केलं बाहेर मी. हम्म. पप्पाच्या कानात मी नाही सांगितलं, पप्पाने माझ्या कानात सांगितलं.
मग हा तेच तेच हा, त्यांनी तुला काय सांगितलं?
असं कसं फिरते उलटच. मग मग सांगितलं काहीतरी मला गोष्टी, मला काहीतरी गोष्टी सांगितली.
काहीतरी झालं असन, काहीतरी कांड करून ठेवलं असं म्हणून तू सांगाल.
कांड मी केलं का? त्यांनी मला कानात येऊन सांगितलं, मी कसं कांड करीन?
हम्म. केलं असून तुम्ही.
मग बाहेरून गोष्ट त्यांना ऐकायला आली, ती गोष्ट
काल मी बाहेर हिला कडी लावून ठेवली
काल पण
त्यांनी
म्हणजे हिने का
बाहेरून मला कडी लावली आहे नाही का, आणि गेले दुकानवर.
येऊन मला सांगितली. मग हम्म. मी कसं कडी लावून बरं बाबा, ते कडीचा काही विषयच नाही मग.
पण तिला आतमध्ये कोंडून जायचा काय संबंध तुझा?
अरे पण ते कडीचा विषय कुठून आला?
बाहेर कडी लावून
ते काय मला ती गोष्ट समजणार नाही. पण मी कडी लावलीच नाही ना.
मग बाहेर काहीतरी झालं असेल तेव्हा तू असं झालं ना.
हा, त्यांना माहिती ना बाहेर काही झालं तर बाहेर.
हम्म. पप्पा यांना सांगायचं नाही, तुम्हाला सांगतो सर, आताची गोष्ट सांगायची नाही, कारण मी पांगा पांग करते गोष्टी.
तू ना तू किती लपिलं ना दीपक, पप्पा मला थोड्या वेळाच्या बाहेर गेले ना बरोबर सांग सांगणार.
हम्म. पप्पा तशी बी नाही सांगत, नाही सांगत, नाही सांगत.
मला माहिती ना, सांगणार सांगणार तुम्ही सांगणार
तुम्हाला सांगितलं तर मग तुम्हाला सांगा तुम्ही नाही सांगा नाही.
सांगितलं ना तुम्ही पुऱ्या गावात करता फोन त्याच्या.
तुम्ही मला सांगणार. एवढं वीस तीस वर्षात कधी लपवलं नाही ना, आज काय गोष्टी लपवणार तुम्ही?
हम्म. तुम्हाला सांगून काही उपयोग नाही, कसं आहे, बंद करा तुमचं सगळं.
सांगणार रे सांगणार. जा.
मी चालले तिकडं मम्मीकडे, त्यांच्याकडे चालले.
बंद करा आता, मी चाललो दुकानात.
जाऊ द्या, नाही सांगायचं तर नका सांगू.
हम्म. हम्म.
ती चालली तिच्या मम्मीकडे, बॅग भरून चालली का?
चालले, मी बॅग भरलेली ऑलरेडी, मी चालले.
हम्म. जय.
चालले तर.
हम्म. मला मला जायचंय, मला मला काम करायचं. तुमचं काय आहे? तुमचं काही खरं नाही, तुम्हाला सांगून काही उपयोग नाही गोष्टी काही. तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी पण
तुम्ही किती बी आवडलं ना तर मी तुम्हाला घराच्या बाहेर जाऊ देणार नाही.
चावी देईन गाडीची तवा.
ही चावी घेईन माझ्या गाडीची हिला असं वाटतं.
हा, ही काय घेतली.
हम्म. आता ते गाडी मग लेकरू आहे, मला माहिती आहे माझी गाडी कशी चालू करायची, तुम्हाला सांगू नको.
हे गजरे सुकून गेले ते.
मग
काय करतो तुम्हाला जर सांगून उगाच सगळ्या गावात करतो का मग?
यांना सांगून काय करायचं बरं बाप्पा गोष्टी, त्याला बोलून काय उपयोग नाही गोष्टी
तुला
माहीत होईल तेव्हा माहीत
तुम्हाला तुमच्या समजण्याच्या बाहेर आहे, त्यामुळे कसं आहे मी माझं
सकाळ सकाळ कामाला नाही जायचं का?
अरे वेळ आल्यावर पण माहीत पडतं, सांगता येतं.
काम करायला चाललो आहे. जेव्हा टाइम येईल ना तेव्हा तुम्हाला गोष्टी सगळ्या माहीत पडते, त्याच्यामुळे कसं आहे सदमा घेऊन काही उपयोग नाही आता, समजलं का? तू बी तू बी, त्याच्यामुळं जास्त तुम्ही अं, चिडचिडपणा नुसतं आदडापड केल्यानं काही होणार नाही.
चिडचिडपणा काय, मग सांगाव ना नीट काय झालंय काय नाही.
मग नाही ना, पण जेव्हा सांगायचं तेव्हा सांगन, सांगन जेव्हा सांगायचं तेव्हा. एवढा काय ताण घ्यायचं.
दिवस बाप्पा सांगा ना तुम्ही तरी.
चला मग, झालं आपलं काम.
चला आपण आपलं जाऊ.
तुम्हाला जाऊ देणार नाही. सिलेंडर आहे इथं.
बघू चल. सिलेंडरचं काय सिलेंडर येतंय
हर सिलेंडरवाला येणार आहे, पैसे द्यावे लागतील.
येऊन गेला सकाळ कालच.
होय.
चला
नेमकं काय गोष्ट आहे पण तुमची मला सांगा ना.
ही गोष्ट आता सांगायची नाही पप्पा यांना. यांना सांगितली ना तर हे सगळीकडे पांगी गोष्ट,
हम्म.
म्हणजे तुम्ही पाहुण्या रावळ्यापर्यंत जाऊस तर सगळे कड जाऊस तर तुम्ही सगळं अशी गोष्ट काय आहे ती?
त्यामुळे कसं ही गोष्ट सांगायची नाही सगळ्या पाहुण्या नाही, पुऱ्या दुनियात होणार आहे, पुऱ्या दुनियात ही गोष्ट, पुऱ्या दुनियात होणारी गोष्ट, पुऱ्या दुनियात. बघा
यांना जेवायला देऊ नको शिवानी दुपारी दोघाला.
त्याला जेवायला द्यायचं त्यांना. आपण घरात घरातले मेंबर नसल्यासारखं झालं. म्हणजे आपलं घरात म्हणजे आपण घरात नसल्यासारखं झालं. म्हणजे
असं नाही करायला पाहिजे, पण घरातल्या माणसाला असं नाही वागायचं. घरातल्या बायकोला सगळी गोष्ट सांगायला पाहिजे. बायको ही जन्मभर साथ देणारी आहे, तुम्ही असं कसं सांगत नाही?
सांगितलं त्याला तुमची बसत नाहीत ना त्यामुळे ते कसं नाही
हं? काय आलं सांग ते बसत नाही म्हणजे आम्ही स्वतःच्या हाताने आमची काही गोष्ट बाहेर सांगणार आहे का?
मग तो सगळं माहीत पडेल, सगळ्या जगाला माहीत पडेल.
काही पण गोष्ट असो तुम्ही सांगायला पाहिजे,
का
हो द्या ना मग जेव्हा माहीत
शेअर
तू आता
पडतं.
करायला पाहिजे.
बाहेर गेली तर गोष्ट माहीत पडते,
ते बाहेर गेलं तर ती बायाची गोष्ट असती, तुमचं काय हो?
आमची गोष्ट बी जाऊन सांगशील ना तिकडे बाहेरला.
हो, ते काय करणार, बाहेरचे जग काय करणार आहे?
जाऊ दे, एवढं टेन्शन घेऊ नका.
बाहेरचे जग काय करत नसते.
सांगून दिलं त्यांना. जाऊ दे.
काय काय सांगायचं यांना गोष्ट काय सांगू काय सांगून उपयोग पप्पा यांना गोष्टी, काही गरज नाही यांना सांगायचं. चल तर कामाला जायचं ते जावंच लागेल दुकानामध्ये. पप्पा यांचं कसं आहे माहिती आहे का, उगाच रिकाम काही गोष्टी यांना सांगून बी उपयोग होत नाही. काय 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 यांना सांगून फरक पडणार आहे का गोष्टीच्या?
चल आपलं जाऊ दुकान.
हं.
चल काय चालेल,
आपण आपल्या दुकानात जाऊ, जाऊ.
हं.
जाऊन नाही देणार मी तुम्ही सांगितल्याशिवाय.
हं. दे रे ती चावी दे गाडीची.
पहिलं मला सांगा मग जा तिकडे जायचंय का नाही, दुक- दुकानात जा नाही तिकडे जा.
हं, हं.
पहिलं मला सांगा पप्पा, सांगा त्यांना कळत नाही का पप्पा?
अरे हे काय चावी बी आठ आठ
नेमकं असं काय झालं की सांगायचं नाही तुम्हाला कोणतीच गोष्ट? काय आहे तुमचं, हे नाही सांगायचं ते नाही सांगायचं.
बरोबर आहे ना दीपक, सांगितलं सांगितलं तर माणसाला घरात सुख नाही बघा.
नाही सांगायचं नाही.
बाहेरच्या पोरींना सांगायचं का? ब- बाहेरच्या लोकांना सांगायचं?
पोरींला बाहेरच्या पोरींचा काय विषय बाबा याच्यात?
<laughs>
काय विषय नाही, मग सांगा ना मग काय झालंय काय नाही. चार वेळेस चार चार तास झालं मी तुमच्या पुढे रडते सांगते काय झालं काय झालं.
काही झालं नाही. डोकं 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 नको खाऊ. डोकं नको खाऊ.
ती घेतली बॅग आणि चालले लगेच.
सांगतो कसं तू?
काय
सांग बाबा, सांग त्याला काय झालं.
काय करा सांगायचं यांना?
सांग जाऊ दे, सांग एवढं सिरियस
पुऱ्या गावात करता ना तुम्ही, तुम्ही
जाऊ देणार नाही मी, सगळी बॅग काढून
नाही सांग.
पुऱ्या गावात करता म्हणून मी तुम्हाला सांगत नाही.
घेऊ,
काय पुऱ्या गावात करायचं?
हम्म, पुऱ्या गावात करता, हम्म, पुऱ्या गावात करता ना तुम्ही, त्यामुळे मी तुम्हाला सांगत
काय लग्न करायचं काय?
सांग सांग सांग.
त्याची बॅगच काढून घ्यावं लागेल तेव्हा
नाही.
सांग का मी सांगू का?
तुम्ही.
चावी
जा जा
सांगायचं तुला समजून?
जा ना, जा
मी काय सांगणार आहे, तू
हम्म,
जा.
सांगत नाही ना.
हम्म.
घरातल्या गोष्टी सांगायला पाहिजे आम्हाला दोघी तरी सांगायला पाहिजे.
असा हात फिरला ना डायरेक्ट तिकडे
हं, कसा फिर
शाबाश, काम कर रहा फटाफट आजकल तू. Very good.
यो हात असा फिरल ना तर मग कसं होईल?
मागत असते
फिरव हात.
हाणामारीच राहिली बाबा हे एक गोष्टीसाठी.
तू सांगितलं ना मी बी हात फिरीन मग.
मग मग
तू हान बरं तिला, तू हान बरं तिला.
अरे बाबा काय, अरे काय झालं नाही, फक्त ते तेलाची कॅन पन्नास रुपयाने महाग झाली.
तेलाची कॅन एक दोन हजार महाग झाली.
एकशे एकोणीसशे नव्याण्णव होती तर दोन हजार पन्नास झाली.
मग तुम्ही कानात कम सांगत होते,
मग ते
मग ते सांगितलं त्याला की बाबा लोकांना माहीत पडा आणि ही गोष्ट सांगितली.
असं पण सांगू शकता तुम्ही. काय असतं
मग तिथे कॅमेरा तुला इतक्या वेळापासून समजलं नाही ते पडद्याच्या मागे कॅमेरा लावलेला म्हणून, पडद्याच्या माघारी कॅमेरा बसला तुला मग
म्हणजे तुम्ही व्हिडिओ बनवत होते का? वा वा वा, आम्हाला चांगलं कॉमात गेल्यावर तरी पण व्हिडिओ चालू राहून द्यायचा. पप्पा तुम्ही एवढं गरम केलं ना आणि आता म्हणजे व्हिडिओ चालू आहे.
असं तुला माहित नाही का? तुला कसं काय एवढं लगे, तुम्हाला एवढं लगे कसं काय पन्नास रुपये महाग झाली म्हणलं.
पन्नास रुपयाने महाग झाली.
वा,
त्यांनी फक्त मला एकच गोष्ट सांगितली हो की
माझी व्हिडिओ साठी तुम्ही
ती
पन्नास,
केलं.
कॅन घेऊन आम्हाला जायचं होतं, पण तुम्ही असं काय कानात सांगायला?
त्यांनी फक्त फक्त एवढा आमच्या दोघांचा रात्री प्लॅन झाला होता की आम्ही तापवणार गरम करणार तुमच्या दोघीला कसं बी. पण कसं स्टार्टिंग स्टार्टिंगला तू नाही एवढी गरम झाली, नंतर गरम
आता मा मा- महाग झालं सगळ्यांना माहीत पडत ना.
जेव्हा जेव्हा राशन महाग होतं तेव्हा सगळ्या दुनियाला माहीत पडत, तुम्हाला हे कळत नाही एवढी गोष्ट राव.
हम्म, आम्हाला काय माहिती तुम्ही कानात सांगत होते.
मग ती म्हणते जेलमध्ये गेला, पोलीस स्टेशन आलं का काय, का काय कुठाने केले का, हे असं केलं का तसं केलं का.
घरातली गोष्ट आहे का ती?
मग ते मग तुम्ही असं बोललातच तसं की कोणाला सांगायचं नाही, असं झालं पाहुण्या झालं.
तुझं कसं झालं तोंड? पाहुणा रावळात मग आता पाहुणा रावळात त्यालाच कॅन आणलं, पाहुणा रावळाला माहितच पडत ना पन्नास रुपये त्याला कॅन वाढली.
मग
शिवानीला प्रँक, शिवानी कानाला कसं केलं?
म्हणजे तुम्ही पण होत्या का त्यांच्यात सामील?
नाही.
नाही, मला नव्हतं माहित, त्यांच्या दोघांच चाललं होतं.
हे फक्त आमच्या दोघांचा प्रँक होता, ते तुमच्या दोघीवर झाला, म्हणजे झाला ऐंशी टक्के ऐंशी टक्के सक्सेस झाला, ऐंशी टक्के सक्सेस झाला तो माहिती आहे का, पण ते सक्सेस झाला, बऱ्यापैकी
नंतर फुलं टाक, फुलं टाक, फुलं.
आता जा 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 तुम्ही जा आता जा दुकानात जा.
सक्सेस झाला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब
शाबाश, काम कर रहा फटाफट आजकल तू. Very good.
करा. हां.
हे घे फुलं.